रायगड जिल्ह्याच्या रोहा रेल्वे स्टेशन जवळील रोहिदास नगर येथे राहणाऱ्या एका 24 वर्षाच्या नराधमाने 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना आता समोर आली आहे. आरोपी सुलतान शेख, वय वर्ष 24 असं त्या आरोपीचं नाव असून त्याने अल्पवयीन मुलीच्या घरी तिच्या ओळखीचा फायदा घेऊन तसेच तिच्या अज्ञानपणाची संधी साधून तिच्याशी जवळीक करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर सतत अत्याचार केलेत, अशी माहिती आता समोर आली आहे. या आरोपीला रोहा पोलिसांनी अटक केली असून याबाबत फिर्यादी अल्पवयीन मुलीच्या आईला समजल्यानंतर आरोपीने फिर्यादी व अल्पवयीन मुलीस जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. अल्पवयीन मुलीच्या आईने याबाबत रोहा पोलीस स्थानकात फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर आरोपीला रोहा पोलिसांनी तातडीनं अटक केली आहे. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6, 8, 12 याप्रमाणे रोहा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस करतायत.